नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. आपण बघितलं की sayali ने प्रतिमाचा चेहरा अगदी स्पष्टपणे बघितलाय. arjun आणि sayali आता घरी आलेले असतात. sayali बेडवर बसलेली असते, परंतु विचार मात्र प्रतिमाचाच करत असते. ती त्या बाईचाच विचार करत असते जिला तिने वाचवलेलं असतं. arjun sayali शी बोलत असतो की अहो मिसेस sayali, तुम्ही मला सांगणार आहे का काय झालंय ते? तुम्ही असे गप्प गप्प का आहात? परंतु sayali चं मात्र arjun च्या बोलण्याकडे काहीही लक्ष नसतं. ती प्रतिमाचाच विचार करत असते. arjun sayali शी बोलत असतो. sayali ला म्हणत असतो की मिसेस sayali, तुम्हाला तन्वीचा राग आलाय का? अहो तुम्ही माझ्याशी बोला ना काहीतरी. अहो तुम्ही जर मला विचारलं असतं तर मी तुम्हाला रिपोर्ट केलं असतं, परंतु तुम्ही काय, तुम्ही तिथे येऊन हंगामाच केला डायरेक्ट. तुम्हाला माहिती आहे का, आज तन्वी माझ्यासोबत खूप बोलली, खूप काही बोलत होती, परंतु मेन काही बोलली नाही हो. म्हणजे आश्रम केसबद्दल आमचं काही बोलणं नाही झालं, पण मला माहिती आहे ती नक्कीच बोलेल. पण मिसेस sayali, मला एक गोष्ट मात्र खटकते हो, म्हणजे ना गाडीमध्ये ती sayali च्या फुलांचा गजरा घेऊन आली होती. इनफॅक्ट तिला आपल्या लहानपणाचं काहीच आठवत नाही. तिला हे सुद्धा आठवत नाही आहे की मला sayali च्या फुलांची ॲलर्जी आहे आणि मी लहानपणीचा तिच्याबद्दल काही विषय काढला ना तरीसुद्धा ती टाळायची आणि ती त्या विषयावर बोलतच नव्हती. arjun मात्र sayali सोबत बोलत असतो आणि तिकडे काय काय झालं, अलिबागला तन्वी काय काय बोलली, काय काय झालं, सगळ्या काही गोष्टी तो sayali ला सांगत असतो. परंतु आपल्या sayali चं मात्र दुसरीकडेच लक्ष असतं. sayali प्रचंड विचारामध्ये असते आणि तिला त्याच गोष्टी आठवत असतात. कशा प्रकारे त्या माई ह्या भाजी वेचत होत्या आणि अचानक गाडी आली, गाडीने त्यांना उडवलं असतं, परंतु मी त्यांना बाजूला फेकलं आणि मग त्यांचा चेहरासुद्धा मला दिसला. sayali मनात विचार करत असते की नाही, कोणाला काहीही वाटत असलं तरीसुद्धा मला मात्र त्या प्रतिमा आत्याच दिसल्या. मी त्यांचा चेहरा अगदी काही क्षणांसाठी बघितलाय, परंतु त्यांचा चेहरा माझ्या डोळ्यांपासून हलतच नाहीये. पण आता हे मी तुम्हाला कसं पटवून देऊ? आणि मग sayali आता पुन्हा पुन्हा तो फोटो रिकॉल करत असते. प्रतिमा आत्याचा घरात लावलेला फोटो आणि प्रतिमा तिला जी रस्त्यावर भेटली होती त्यांना ती कम्पेअर करत असते. मनामध्ये त्या दोघींचीही इमेज ती आणत असते आणि मग तिला समजतं की ह्या दोघी प्रतिमा आत्याच आहेत आणि मग मोठ्याने ती प्रतिमा आत्या म्हणून ओरडते. मित्रांनो, आज आपल्या लाईकचं टार्गेट असणार आहे तीनशे लाईक्स, त्यामुळे व्हिडिओला लाईक करून आम्हाला हे टार्गेट पूर्ण करण्यासाठी नक्की मदत करा. सोबतच रविराजने नागराजला एका ट्रॅपमध्ये अडकवलंय आणि ते कशा प्रकारे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा लागेल. तर arjun sayali ला म्हणत असतो की मिसेस sayali, अहो मी तुम्हाला तेच सांगतोय की त्या तन्वीमध्ये प्रतिमा आत्याचा एक गुणसुद्धा नाहीये. sayali म्हणते की सर अहो ते सगळं जाऊ द्या, परंतु तुम्हाला माहिती आहे का त्या बाई प्रतिमा आत्या होत्या. arjun विचारतो की कोण बाई? sayali म्हणते की अहो त्या नाही का अलिबागला त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, ज्यांना मी वाचवलं त्या बाई, त्या बाई प्रतिमा आत्या होत्या.
मला माहिती आहे की आज त्या खूप वेगळ्या दिसत होत्या, परंतु माझी खात्री आहे की अहो त्या प्रतिमा आत्याच आहे. arjun म्हणतो की काय बोलताय मिसेस sayali तुम्ही, आणि एक मिनिट, तुम्ही आत्तापर्यंत एवढ्या गप्प होत्या याचा अर्थ तुमच्या डोक्यात ह्या सगळ्या गोष्टी चालल्या होत्या का? sayali म्हणते की अहो हो सर, मगाच्यापासून मी विचार करत होते की हा चेहरा मी कुठेतरी बघितलाय कुठेतरी बघितलाय, परंतु आत्ता माझ्या लक्षात आलंय की त्या प्रतिमा आत्याच होत्या. त्यांनी ना पदर असा चेहऱ्यावरती पकडला होता आणि सोबतच त्यांच्या चेहऱ्यावर भाजल्याचे डाग होते, ते डोळे, तो चेहरा. आणि सर मी या गोष्टीवर खूप विचार केला आणि मी तुम्हाला शंभर टक्के सांगू शकते की त्या प्रतिमा आत्याच होत्या. arjun म्हणतो की काय बोलताय मिसेस sayali तुम्ही, प्रतिमा आत्या या जगामध्ये नाहीये, आपण स्वतः त्यांच्यावर अंत्यसंस्कार केलेत. sayali म्हणते की अहो सर मी तुम्हाला खरं सांगतेय, अहो मी तुम्हाला खरं सांगतेय की त्या प्रतिमा आत्याच होत्या. अहो त्या माझ्या इतक्या जवळ होत्या, परंतु मी त्यांना तेव्हा ओळखू शकले नाही, पण आता मात्र मी त्यांचा चेहरा आठवते आणि मला पूर्णपणे खात्री आहे की त्या प्रतिमा आत्याच होत्या. arjun म्हणत असतो की अहो मिसेस sayali काय बोलताय तुम्ही, आपण प्रतिमा आत्याची डेड बॉडी बघितली आहे, सोबतच अंत्यसंस्कार सुद्धा केलेत आणि आता तुम्ही जे काही बोलताय ते कसं काही शक्य आहे? sayali म्हणते की अहो सर जेव्हा अपघात झाला ना तेव्हा तुम्ही थोड्या अंतरावर उभे होते, पण सर अहो माझ्या समोरच हे सगळं घडलंय, माझ्या समोर होत्या त्या आणि मी समोरासमोर त्यांना बघितलंय आणि माझी खात्री आहे की त्या प्रतिमा आत्याच आहे. arjun म्हणतो की अहो मिसेस sayali ऐका माझं, नाही मला माहिती आहे की जगामध्ये सात चेहरे हे सारखं असल्याचं बोलतात आणि तुम्ही असं बोलताय की त्या बाईच्या चेहऱ्यावर भाजल्याचे व्रण होते, परंतु प्रतिमा आत्याच्या भा चेहऱ्यावर असे कुठलेच व्रण नव्हते आणि त्यामुळे एक गोष्ट क्लिअर होते की ती प्रतिमा आत्या नव्हतीच. आता तुम्ही तिथे होतात तेव्हा तुम्ही एक अननोन बाई म्हणून तिला मदत केली, तेव्हा तुमच्यासाठी ती प्रतिमा आत्या नव्हती आणि आता घरी येऊन तुम्ही असं म्हणताय की ती प्रतिमा आत्याच होती. काय बोलताय मिसेस sayali तुम्ही? sayali म्हणत असते की सर मला काय झालंय मला खरंच नाही माहिती, परंतु मला एवढं नक्की माहिती आहे की त्या प्रतिमा आत्याच होत्या. arjun म्हणतो की sayali, मिसेस sayali तुम्ही जरा शांत व्हा बरं आणि एक गोष्टीचा तुम्ही विचार करा की प्रतिमा आत्या गेल्याचे पुरावे आहेत आपल्याकडे, आपण त्यांची डेड बॉडी बघितली आहे, त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले, सोबतच त्यांचे डी एन ए रिपोर्टसुद्धा आहेत, त्यांचं डेथ सर्टिफिकेट आहे. पण मला एक गोष्ट सांगा की आज तुम्ही ज्या बाईला बघितलं ती बाई प्रतिमा आत्याच आहे याचा कुठला पुरावा आहे का तुमच्याकडे? sayali arjun ला म्हणते की सर पुराव्यांवर तुमचा व्यवसाय चालत असेल परंतु हे जग नाही चालत, शेवटी आपल्या मनाला जे काही वाटतं ना त्यावरच विश्वास ठेवावा लागतो. सर बघा ना, तुम्ही असं अलिबागला जाण्याचं ठरवणं, माझा तिथे येण्याचा काही संबंध नसताना सुद्धा मी तिथे येणं, त्या बाईंचा आपल्यासमोर अपघात होणं आणि मीच त्यांना जाऊन वाचवणं, ह्या सगळ्या गोष्टी काहीतरी संकेत देत आहे सर. सर यामध्ये नक्कीच काहीतरी आहे. arjun म्हणतो की हे बघा मिसेस sayali, मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर क्लिअर सांगतो की तुम्ही जे हे संकेत वगैरे बोलताय ना त्या गोष्टीवर माझा विश्वास नाही आहे आणि ज्या संकेतांबद्दल तुम्ही बोलताय तर ते संकेत पूर्ण आजीला आले असते किंवा मग सिनियरला आले असते.
पण ते संकेत तुम्हाला काय येतील? तुमचा प्रतिमा आत्याशी काय संबंध आहे? प्रतिमा आत्याचा आणि तुमचं तर काहीच कनेक्शन नाही आहे, तुम्हाला का संकेत यायला पाहिजे? sayali म्हणते की हे बघा सर, तुमच्या या वकिली प्रश्नांचे माझ्याकडे उत्तरं अजिबात नाही आहेत. arjun म्हणतो की तुमच्याकडे उत्तरं नाही आहेत याचं कारण हे आहे की तुम्ही जे बघितलं ते खरं नाही आहे. तुम्ही ज्या बाईला प्रतिमा आत्या समजताय ती बाई प्रतिमा आत्या नाहीच आहे. तुम्हाला फक्त आज थोडीशी प्रतिमा आत्यासारखी दिसणारी बाई दिसली आहे एवढंच खरं आहे. तुम्ही शांत व्हा आधी. मी काय म्हणतोय की तुम्ही शांत व्हा, शांतपणे झोपा, आपण या विषयावर उद्या बोलूयात. sayali ला प्रतिमा आत्याबद्दल बोलायचं असतं, परंतु arjun म्हणतो की तुम्ही आता रिलॅक्स व्हा आणि आता तुम्ही मला काहीही प्रश्न विचारू नका, आपण उद्या सकाळी या विषयावर नंतर बोलूयात. arjun आता sayali ला झोपायला सांगतो. sayali ची झोपण्याची अजिबात इच्छा नसते, परंतु arjun ने सांगितल्यामुळे sayali आता बेडवर पडते. परंतु तरीसुद्धा तिला प्रतिमाचा चेहरा सारखाच आठवत असतो आणि प्रतिमाचा भाजलेला चेहरा काही तिच्या डोळ्यासमोरून जात नसतो आणि ती त्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असते. इकडे रविराज हा फोनवर बोलत असतो आणि कोणाशी तरी बोलत असताना तो म्हणत असतो की हो, जे के गार्डन प्लॉटबद्दल बोलतोय मी. हो, माझ्याकडे त्याचे पेपर रेडी आहेत, परंतु आपली त्यानंतर भेटच झाली नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही उद्या या, मी पेपर्स काढून ठेवतो. उद्या आपण सविस्तर बोलूयात ना या सगळ्या गोष्टीवर. आता रविराज त्या व्यक्तीशी बोलत असताना सुमन तिथे आलेली असते. सुमनला रविराजला सगळ्या गोष्टी सांगायच्या असतात की कशा प्रकारे तुमच्या कपाटातून नागराजने चोरी केली आहे, परंतु त्याचवेळी तिला ह्या सगळ्या गोष्टी आठवत असतात की नागराजने तिला धमकवलेलं आहे आणि नागराजने तिला सांगितलेलं आहे की जर तू दादाला या सगळ्यामध्ये काही सांगितलं तर मात्र मी आत्महत्या करेल. त्यामुळे सुमन ही थोडीशी घाबरलेली आहे. तर आता रविराजचं अजूनही सुमनकडे लक्ष नसतं. रविराज आता त्याच्या कपाटामधून ते प्लॉटचे पेपर काढण्यासाठी जात असतो आणि ही गोष्ट सुमनला दिसते. सुमन रविराजला लगेच म्हणते की भाऊजी तुम्ही काय करताय, तुम्ही चला ना जेवायला. तर रविराज म्हणतो की हो, तुम्ही व्हा पुढे, मी आलोच. सुमन म्हणत असते की भाऊजी अहो जेवण थंड होईल ना, पुन्हा चला बरं तुम्ही. रविराज म्हणतो की अगं काही नाही, मला चालेल थंड जेवण, तुम्ही व्हा सर्व पुढे, मी आलोच. सुमन म्हणते की अहो भाऊजी, पण तन्वी आली ना एक्झिबिशनमधून, ती खूपच दमली आहे. अहो ती सुद्धा खूप दमून आली आहे आणि तुम्ही जर दोघं जण एकत्र जेवायला बसले तर तिलाही दोन घास जास्त जातील. रविराज सुमनला म्हणत असतो की सुमन अगं माझं ऐकून तरी घे, हे बघ मी पेपर्स बघतो आणि लगेच आलो मी, तू हो पुढे, मी लगेच आलो. असं म्हटल्यावर रविराज काही सुमनचं ऐकत नाही. सुमन तिथेच उभी असते. रविराज आता त्याचं कपाट उघडतो आणि फाईल्स बघत असतो. त्यावेळी मात्र सुमन ही फार घाबरलेली असते आणि आता रविराजला सगळं काही कळणार की घरात चोरी झाली आहे आणि रविराज आता कसं रिॲक्ट करणार याची भीती सुमनला वाटत असते. इकडे sayali अजूनही झोपलेली नसते. त्या सगळ्या गोष्टी तिच्या डोळ्यासमोरून जात असतात. कशा प्रकारे त्या माईंचा ॲक्सिडेंट होत असताना मी त्यांना वाचवलं आणि त्यांचा चेहरा हा माझ्यासमोर आला आणि त्या चक्क प्रतिमा आत्यासारख्याच दिसत होत्या. या सगळ्या गोष्टी sayali ला आठवत असतात.
sayali आता उठून बसते, arjun कडे ती बघत असते आणि मनात म्हणत असते, तुम्हाला काहीही वाटत असलं ना तरी माझं मन मला सांगते की त्या प्रतिमा आत्याच होत्या. मी त्यांचा चेहरा अगदी काही क्षणांसाठी बघितलाय तरीसुद्धा त्यांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोरून जातच नाहीये. पण आता ही गोष्ट मी तुम्हाला कशी काय पटवून देऊ? sayali ला काही काहीही केल्या चैन पडत नसते, त्यामुळे sayali आता जागेवरनं उठते. इकडे रविराज जेव्हा कपाटामध्ये बघतो तेव्हा त्याला खूप राग आलेला असतो आणि अगदी रागारागात तो खाली आलेला असतो. सुमनही त्याच्या मागे मागे येते. सुमन म्हणत असते की अहो भाऊजी काय झालंय? परंतु रविराज मात्र नागराज प्रियाला सुद्धा बोलावून घेतो, सोबतच त्यांच्या नोकरांनाही बोलवायला सांगतो. सुमन म्हणते की भाऊजी काय झालंय? तेव्हा रविराज म्हणतो की सगळे आल्याशिवाय मी काही बोलणार नाही. नागराज रविराजला विचारतो की काय झालंय दादा, काही प्रॉब्लेम झालाय का? सगळ्यांसमोर सांगायचंय म्हणजे नक्की काय झालंय? प्रिया म्हणते की बाबा हो मला सांगा ना काय झालंय, एवढं चिडण्यासारखं काय झालंय? तेव्हा रविराज सांगतो की आपल्या घरामध्ये चोरी झाली आहे, माझ्या कपाटातून प्रतिमाचे दागिने चोरीला गेलेत. नागराज म्हणतो की दादा अरे हे कसं काय शक्य आहे, म्हणजे तुझ्या कपाटाला कशाला कोणी हात लावेल, अरे तू दुसरीकडेच कुठेतरी ठेवलं असेल आणि तुझ्याच लक्षात नसेल. रविराज म्हणतो की तेच तर मला कळत नाहीये नागराज, परंतु चोरी झाली हे मात्र नक्की आहे. दागिन्यांच्या बरोबर काही कॅश सुद्धा मी ठेवली होती ती सुद्धा गायब आहे. मी खोलीत नसताना माझ्या कपाटाला हात कोणी लावला? नागराज हा थोडा घाबरलेला असतो आणि तो सुमनकडे बघत असतो. नागराज सुमनला गप्प करत असतो आणि तिला इशारा करून सांगत असतो की काहीही बोलायचं नाही. रविराज आता चैतालीला विचारतो की चैताली माझ्या खोलीत कोणी गेलं होतं का? तेव्हा चैताली म्हणते की नाही साहेब, आम्ही तुमच्या रूममध्ये गेलोच नाहीये. रविराज विचारतो की मग दुसरं कोणी गेलं होतं का? तेव्हा मामा म्हणतात की आम्हाला नाही माहिती. प्रिया मनात विचार करत असते की अच्छा, म्हणजे हा कांड नक्कीच नागोबाने केलेला दिसतोय, म्हणजे रविराज किल्लेदारचा माल चोरी करून सगळं काही त्याने स्वतःच्याच घशात घातलंय. तर प्रिया म्हणते की पण बाबा कशी काय हो चोरी झाली असेल, म्हणजे कोणी केली असेल ही सगळी चोरी? नागराज काका तुम्हाला काय वाटतंय ह्याच्याबद्दल? आता मुद्दाम नागराजला तिने हे विचारलेलं असतं. नागराज म्हणतो की आता मला काय माहीत असणार आहे. रविराज म्हणतो की एक गोष्ट आहे की जो कोणी चोर आहे तो माहितीतलाच कोणीतरी आहे. कपाट हे मोडलेलं नाहीये, कपाट व्यवस्थित किल्लीने उघडलं गेलंय आणि एवढंच नाही तर परत व्यवस्थित बंदसुद्धा केलेलं आहे. अगदी नीट प्लॅनिंग करून ही चोरी करण्यात आली आहे. प्र- प्रतिमाच्या दागिन्यांना हात लावण्याची हिंमतच कोणी कसं करू शकतं? नागराज म्हणतो की दादा इथला चोर कसा काय कोणी असू शकतो आणि हे कसं काय शक्य आहे? प्रिया रविराजला म्हणत असते की बाबा आता तुम्ही अजिबात वेळ वाया घालू नका आणि पहिल्यांदा तुम्ही पोलिसांना कॉल करा. रविराज म्हणतो की हो अगदी बरोबर बोलतीयस तन्वी तू. आणि मग रविराज लगेचच पोलिसांना कॉल करायला लागतो. नागराज घाबरतो आणि म्हणतो की दादा अरे तू पोलिसांना कशाला फोन करतोय? तेव्हा सुमन सुद्धा नागराजची बाजू घेऊन बोलत असते की हा भाऊजी तुम्ही पोलिसांना कशाला कॉल करताय? अहो जर पोलिसांना आपल्या घरामध्ये बोलावलं तर आपलीच बदनामी होईल. रविराज म्हणतो की तुम्ही दोघं काय मूर्ख आहात का? तुम्ही एका वकिलालाच सांगताय की चोरी झाली आणि पोलिसांना कॉल करू नकोस आणि पोलीस आल्यावर आपल्या घराची बदनामी होईल म्हणून.
अरे नागराज, पुढाकार घेऊन तू तक्रार करायला हवीस. अरे तुझ्या घरामध्ये दागिन्यांची चोरी झाली आहे, तुला कळत कसं काय नाही ह्या सगळ्या गोष्टी? दिवसा ढवळ्या आपण सर्वजण घरामध्ये असताना ही चोरी झाली आहे. प्रिया म्हणते की अहो बाबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं, तुम्ही थंड व्हा आधी, आणि, आणि कदाचित नागराज काकांना या सगळ्या गोष्टींचा धक्का बसला असेल हो. तुम्ही जाऊ द्या, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फोन करा बाबांना. या तन्वीला ना गोळात घेण्याचं खूप चांगलं जमतं आणि गोड बोलून फॉर्मॅलिटीज कशा करायच्या ह्या तन्वीला चांगल्याच माहिती आहे. नागराजला ती म्हणत असते की काका तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला पाणी हवंय का? तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही शांत व्हा बरं. नागराज मात्र रागाने त्या प्रियाकडे बघत असतो. रविराजने आता पोलिसांना कॉल केलेला असतो आणि पोलिसांना तो सांगतो की माझ्या घरी चोरी झाली आहे, तुम्ही ताबडतोब घरी या. इकडे sayali ला चैन पडत नसते, त्यामुळे sayali ही हॉलमध्ये आलेली असते. हॉलमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा ती प्रतिमाच्या फोटोकडे बघत असते. त्यानंतर ती एक टेबल घेऊन येते, त्या टेबलवर उभी राहते आणि प्रतिमाचा फोटो आता ती खाली घेते. प्रतिमाचा फोटो खाली घेऊन प्रतिमा जी तिला रस्त्यामध्ये भेटलेली असते तिला ती आठवत असते आणि त्या प्रतिमाला आठवून ती स्केच करत असते, कशा प्रकारे त्या प्रतिमाने ओढणी घेतली होती आणि कुठे कुठे त्या प्रतिमाच्या चेहऱ्यावर डाग होते ते सगळे डाग आता ती त्या फोटोवर काढत असते. हुबेहूब जी रस्त्यामध्ये प्रतिमा तिला दिसलेली असते ती हुबेहूब ती प्रतिमा ती फोटोवर रेखाटत असते. इकडे रविराज आणि घरातले सर्वजण काळजीत असतात, तर सुमन आणि नागराज मात्र फार घाबरलेले असतात. खरं तर सुमनला सगळ्यांना सांगण्याची इच्छा असते की, अ, ही सगळी जी चोरी आहे ती नागराजने केली आहे, परंतु नागराजने तिला सांगितलेलं असतं की जर तू काही सांगितलं तर मी आत्महत्या करेल. शेवटी सुमनसुद्धा नवऱ्याचीच बायको असते, त्यामुळे नवऱ्याची साईड घेऊन आता तिला गप्प राहणं तर गरजेचं असतं. तेवढ्यातच पोलीस आलेले असतात. पोलीस आल्यावर रविराज पोलिसांना भेटतो आणि सांगतो की आमच्या घरामध्ये चोरी झाली आहे. पोलीस म्हणतात की जेव्हा तुमचा कॉल आला तर आम्ही लगेच निघालो. प्रिया पोलिसांना सांगत असते की माझ्या बाबांचं कपाट आहे ना, त्या कपाटामध्ये माझ्या आईचे दागिने होते आणि त्यात थोडीशी कॅशसुद्धा होती, ते सगळं चोरीला गेलं हो. पोलीस विचारतात की यांची खोली कुठे, तेव्हा प्रिया सांगते की इथून वरती जायचं, इथं वरतीच त्यांची खोली आहे. पोलीस लगेच हवालदारला वरती पाठवतात. तर, तर प्रिया ॲक्टिंग करत असते, सेंटी होऊन पोलिसांना म्हणत असते की पोलीस काका, अहो ते माझ्या आईचे शेवटचे दागिने होते हो, तीच माझ्या आईची आठवण होती. मला माझ्या आईचा सहवास तर फारसा लाभला नाही, परंतु माझ्याकडे जी आठवण होती आता ती सुद्धा गेली आहे. तुम्ही प्लीज त्या दागिन्यांना आणि त्या चोराला शोधून काढा ना, आणि तो जो कोणी चोर होता ना त्याला तुम्ही शोधून काढा, त्याला शिक्षा करा, त्याला तर खूप पाप लागेल, अगदी नरकात सडेल तो, असं प्रिया रागारागाने म्हणत असते. तर नागराजला मात्र खूप राग येत असतो प्रियाचा आणि नागराजला ती नरकात सडायला सांगत असते, कारण प्रियाला चांगलंच माहिती असतं की चोरी कोणी केली आहे आणि चोर कोण आहे घरातला. रविराज प्रियाला म्हणत असतो की तन्वी बाळा, हे बघ, तू टेन्शन घेऊ नकोस, तू शांत हो बरं, पोलीस काका आहेत ना, ते सगळं काही शोधून काढतील. पोलीस आता रविराजला सांगतात की तुम्ही अजिबात काळजी करू नका, चोर नक्कीच सापडेल. मी एक काम करतो, मी उद्या येतो आणि तुमच्या घरातल्या सगळ्याचे फिंगरप्रिंट घेऊन जातो, चोर नक्कीच सापडेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. रविराज म्हणत असतो की हो हो तुम्ही उद्या या, फिंगरप्रिंट घेऊन जा, हवं तर मला तुम्ही उलट तपासणी करा, मला उलट प्रश्न विचारा, परंतु चोर मात्र सापडला पाहिजे. पोलिसांनी आता हवालदारांना सांगितलेलं असतं की सगळ्यांचे फिंगरप्रिंट घ्या म्हणून. तर नागराज आता खूप घाबरलेला असतो, कारण नागराजने चोरी तर केलेली असते परंतु सगळ्यात मोठा पुरावा मागे सोडलेला असतो तो म्हणजे फिंगरप्रिंट. आणि स्वतःच्या हाताने कपाट उघडलेलं असतं आणि कपाट उघडून ते दागिने काढलेले असतात. चोरी करताना तर त्याने फिंगरप्रिंटचा विचार केलेला नसतो, परंतु आता हे फिंगरप्रिंटचं नवं खूळ आता आलेलं असतं, त्यामुळे तो खूप घाबरलेला असतो आणि आता ही आपली चोरी पकडली जाणार असं त्याला वाटत असतं. इकडे sayali प्रतिमाच्या फोटोवर जिथे जिथे भाजल्याचे व्रण असतात, भाजल्याचे डाग असतात, तिथे तिथे डाग काढत असते. ज्याप्रमाणे प्रतिमाने डोक्यावरनं ओढणी घेतलेली असते त्याप्रमाणे sayali तिची ओढणी प्रतिमाच्या फोटोवर अशा प्रकारे ठेवते ज्या प्रकारे त्या बाईने ठेवली होती आणि ज्या प्रकारे रस्त्यामध्ये ती प्रतिमा तिला भेटली होती त्याच प्रकारे अगदी हुबेहूब प्रतिमा तिने फोटोवर साकारलेली असते. आणि तो फोटो बघून sayaliला खूप आनंद होतो, कारण घरामध्ये जो फोटो लावलेला असतो तो फोटो डिक्टो आता त्या रस्त्यावरच्या प्रतिमासारखा दिसत असतो. त्यामुळे sayali खूप खुश होते आणि विचार करत असते, मनात ती म्हणत असते की सर मला माहिती आहे की तुमचा या गोष्टीवर विश्वास नाही आहे, परंतु माझं मन आता मला सांगतंय की ती नक्कीच प्रतिमात्या होती आणि मनाच्या विश्वासापेक्षा दुसरा कुठला मोठा पुरावा असूच शकत नाही. इकडे आता रविराजच्या घरी हवालदार हे फिंगरप्रिंट घेत असतात. सगळ्यात पहिल्यांदा प्रियाने फिंगरप्रिंट दिलेले असतात, तिने तिचं नाव सांगितलेलं असतं. त्यानंतर सुमनची वेळ असते, सुमन तिचं नाव सांगते, परंतु सुमन ही प्रचंड घाबरलेली असते. प्रिया आता नागराजला सांगते की नागराज काका तुम्ही येताय ना, तर नागराजचं आधी लक्षच नसतो, त्याच सगळ्या विचारांमध्ये असतो. नंतर प्रिया पुन्हा एकदा नागराजला बोलवते आणि मग नागराज त्याचं नाव सांगतो आणि फिंगरप्रिंट देतो, परंतु नागराज हा खूपच घाबरलेला असतो. सुमन आणि नागराज दोघंही एकमेकांकडे बघत असतात. तर इकडे सकाळी सकाळी पूर्णाजी उठलेली असते आणि उठल्यानंतर तिची देवपूजा होते आणि ती प्रतिमाच्या फोटोकडे येते आणि प्रतिमाचा फोटो हा भिंतीवर नसतो, प्रतिमाचा फोटो गायब असतो. त्यामुळे पूर्णाजी खूप घाबरलेली असते. आता प्रतिमाचा फोटो हा sayaliकडे असतो. सर्वजण तिथे येतात, पूर्णाजीला विचारत असतात की काय झालंय पूर्णाजी, तेव्हा पूर्णाजी म्हणते की काय झालंय म्हणून काय विचारता, इथं भिंतीवर बघा प्रतिमाचा फोटोच इथे नाहीये. आता हे ऐकून sayali मनात विचार करते की अरे बापरे, आता मी यांना कसं सांगू की ते फोटो मी घेतलेत, मला जे वाटतंय त्याबद्दल मी आता काहीच बोलू शकत नाही आणि काहीही झालं तरी मी आता पूर्णाजीच्या भावनांशी नाही खेळू शकत. प्रताप विमलला विचारत असतो की विमल, फोटो साफ करण्यासाठी तू फोटो काढला होतास का तिथून? तेव्हा विमल म्हणते की नाही, म्हणजे मी कशाला फोटोला हात लावू, काल रात्री तर फोटो इथेच होता. asmita म्हणते की अरे बापरे, म्हणजे घरामध्ये चोरी वगैरे झाली की काय? arjun asmitaला म्हणतो की asmita स्टॉप it यार, म्हणजे चोर आला आणि फक्त प्रतिमात्याचा फोटो घेऊन गेला असं थोडीच होऊ शकतं, तो काय प्रतिमात्याचा फोटो चोरण्यासाठी आला होता का? कल्पना म्हणते की अरे arjun, मग फोटो गेला तरी कुठे? तर पूर्णाजी खूप घाबरत असते आणि म्हणत असते की हे काय भयंकर होऊन बसलंय. ती म्हणत असते की प्रतिमा अगं तू मला कसले संकेत देतीयस?
तर प्रताप म्हणत असतो की पूर्णाजी तू पहिल्यांदा शांत हो बरं, अगं प्रतिमाचा फोटो इथेच कुठेतरी असेल, आपण शोधूयात. चल कल्पना, आपण एकदा रूममध्ये इकडे तिकडे शोधून येऊयात. सग सगळेजण आता प्रतिमाच्या फोटोचा शोध घेत असतात. sayali आणि arjun सुद्धा फोटो शोधत असतात. फोटो शोधण्यासाठी ते त्यांच्या रूममध्ये येतात. arjun sayali ला म्हणत असतो की आपल्या रूममध्ये कसा काय फोटो असेल पूर्णाजी पण ना, मला तर असं वाटतंय की त्या चैतन्याचं आणि अश्विनचं काहीतरी असणार आहे. दोघंही आज सकाळी सकाळी बाहेर गेले म्हटल्यावर त्यांनीच काहीतरी केलं असणार. तेव्हा sayali arjun ला म्हणते की नाही, त्या दोघांनी काहीच केलं नाहीये. arjun प्रतिमा आत्याचा फोटो इकडे तिकडे शोधत असतो. त्याचवेळी त्याला प्रतिमा आत्याचा फोटो कपाटामध्ये दिसतो आणि तो तो फोटो बघून arjun शॉक होतो आणि म्हणतो की हा फोटो इथे कसा काय आला प्रतिमा आत्याचा. आणि मग त्याला समजतं की हा फोटो sayali नेच इथे आणून ठेवलाय. परंतु तिने हे सगळं का केलं हे समजण्याच्या आधीच आजचा हा भाग इथेच संपलाय आणि उद्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत sayali arjun ला प्रतिमा आत्याच्या फोटोवरती ती ओढणी टाकून आणि ते डाग लावून दाखवत असते की ती बाई आपल्याला भेटली ना, तिच्या चेहऱ्यावर सुद्धा अशी अर्धवट ओढणी होती, म्हणून मी तशी ओढणी सुद्धा काढली आणि आता तर माझी पूर्णपणे खात्री पटली आहे की मला ज्या अलिबागमध्ये भेटल्या ना त्या प्रतिमा आत्याच होत्या. arjun sayali ला म्हणत असतो की तुम्ही ज्या बाईबद्दल बोलताय ना ती बाई आता जिवंत नाहीये, मी आता तुम्हाला रिक्वेस्ट करतो की प्लीज तुम्ही हा टॉपिक आत्ताच बंद करा. sayali ला त्रास होत असतो कारण ती एवढं समजून सांगत असते, arjun ला पटवून देत असते, तरीसुद्धा arjun त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नसतो. खरं तर एका अर्थी arjun चंही म्हणणं बरोबर असतं, कारण arjun ने तर प्रतिमा आत्याला बघितलेलं नसतं आणि arjun ने हे बघितलेलं असतं की प्रतिमा आत्याचे अंत्यसंस्कार झाले, तिचे डी एन ए रिपोर्ट्स आलेले आहेत, सोबतच तिचं डेथ सर्टिफिकेटसुद्धा आलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीवरून arjun फक्त या गोष्टीवर विश्वास ठेवत असतो की प्रतिमा आत्या या जगामध्ये नाही आहे. sayali ने तर प्रतिमा आत्याला अगदी समोरासमोर बघितलेलं असतं, त्यामुळे प्रतिमा आत्या ती तीच होती हे sayali ला आता समजलेलं असतं. परंतु sayali ला सगळ्यांना सांगणं खूप कठीण जात असतं. स्वतःचा नवरा म्हणजे arjun सरच तिच्यावर विश्वास ठेवत नसतात तर घरातले बाकीचे तिच्यावर कसा विश्वास ठेवतील. तर मित्रांनो, आता तुम्हीच सांगा की हे सगळं कसं काय पॉसिबल होईल आणि आजच्या भागाबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्की नोंदवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you so much.